सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सचिन वालावलकर मित्रमंडळ, शिवसेना पक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी नाट्यगायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे संजू परब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक माझे सहकारी सन्माननीय सचिन वालावलकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आपण उपस्थित सर्व नाट्यरसिक, सर्व कलाकार, खरं तर दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रामधल्या विकासात्मक विचारांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न अनेक मंडळी करतायत आणि या सगळ्या वाटचालीला आदरणीय दीपकभाई आपल्या परीने जे जे काही सहकार्य करता येईल, त्यांना शासन दरबारी जो न्याय देता येईल आणि त्यांना ती ही सगळी यंत्रणा कशा पद्धतीने पुढे घेऊन जाता येईल या दृष्टिकोनातून आपल्या परीने प्रयत्न करत असतात. खरं तर सिंधुरत्नसारख्या योजनेच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा कोणीतरी एक लोकप्रतिनिधी की ज्याने शासनाच्या विविध योजनांना एकत्र आणलं आणि एका छताखाली सगळ्या प्रकारच्या योजना एकत्र आणून त्याचा लाभ सर्वसामान्य माणसाला करून देण्यासाठी जी काही पावलं उचलली, याची खरं म्हणजे इतिहासामध्ये एक वेगळ्या प्रकारची नोंद निश्चितपणे घेतली जाईल. आदरणीय दीपकभाई चौथ्यांदा या मतदारसंघातनं आमदार म्हणून निवडून आले आणि हे करत असताना मी नजीकच्या काळामध्ये अगदी जवळून त्यांच्या वेगवेगळ्या कार्यपद्धती असतील, वेगवेगळ्या बैठका असतील, या सगळ्यांमध्ये जेव्हा सहभागी होतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की छोट्या छोट्या गोष्टींचा विचार या सगळ्या त्यांच्या निर्णयांमध्ये केलेला असतो किंवा ते करत असतात. आणि हे करत असताना इथल्या तरुणाला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, इथल्या महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, इथल्या शेतकऱ्याला त्याचं शेती व्यवस्थापन योग्य पद्धतीने करण्यासाठी आपल्याला शासनाच्या माध्यमातून काहीतरी हातभार लागला पाहिजे आणि या सगळ्यातनं या भागामध्ये पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातनं किंवा पर्यटन व्यवसाय विकसित होण्याच्या दृष्टिकोनातनं विविध उद्योग व्यवसाय उभारले गेले पाहिजेत, यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतायत. आम्ही जिल्हा बँक म्हणून या सगळ्यामध्ये जे काही निर्णय घेतो आहोत, जे काही प्रयत्न करतो आहोत, त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांचासुद्धा एक सहकार्याचा वाटा त्या निमित्ताने आम्हाला लाभतो आहे. आणि म्हणून अशा नेतृत्वाचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये खरं तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये तर निश्चितपणे हा भाग पुढे गेलेला आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्याशी मी चर्चा करत होतो आणि त्यांना सांगत होतो की vengurla शहर असा शहरामध्ये अशा प्रकारचं एक सुसज्ज नाट्यगृह आहे, अशा प्रकारची एक सुसज्ज इमारत आहे. खरं तर सावंतवाडीमध्ये खऱ्या अर्थाने सांस्कृतिक वारसा असलेलं ते एक शहर आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक चांगला प्रयत्न करा की जेणेकरून दीपकभाईंच्या माध्यमातून अशा प्रकारचं किंबहुना याच्याही पेक्षा चांगलं एक नाट्यगृह त्या भागामध्ये व्हावं. खरं तर सावंतवाडी असो, vengurla असो, या भागातल्या अनेक कलाकार महाराष्ट्राला आणि देशाला या भूमीने दिलेले आहे आणि म्हणून सचिनजी आणि त्यांच्या सगळ्याच सहकार्याने आज या सगळ्या कलाकारांना एक रंगमंच उपलब्ध करून दिला, त्यांची कला या ठिकाणी सादर करण्याची एक संधी खऱ्या अर्थाने दिली, त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर आज मन्याबापूंसारखा एक या शहरातला व्यापाऱ्यांचं नेतृत्व आणि वर्षानुवर्ष ज्यांच्या नावावर या बाजारपेठेची ओळख या महा सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे, असं एक आमचा सगळ्यातले ज्येष्ठ व्यापारी आज निघून गेलेत. खरं तर त्यानंतर मी सचिनजींना चौकशी करण्यासाठी फोन करत होतो की आता पुढे कार्यक्रमाचं काय करावं, परंतु सगळ्याच या ठिकाणी कलाकार असतील किंवा प्रेक्षक असतील या सगळ्यांना, नाट्यरसिकांना सगळ्यांनाच निमंत्रणं गेलेली होती आणि आपल्या सगळ्यांच्याच खरं म्हणजे सहवेदना त्यांच्या सोबत आहेत आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांनाच या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी शुभेच्छा देतो. सगळ्याच या ठिकाणी आलेल्या कलाकारांना त्यांची कला अ- उत्तमरित्या इथे सादर करण्यासाठी संधी प्राप्त हो, अशा प्रकारचे परमेश्वराचे त्यांना आशीर्वाद लाभो आणि या ठिकाणी आदरणीय दीपकभाईंना या पुढच्या काळामध्ये उत्तरोत्तर राजकीय अशा प्रकारचं यश प्राप्त हो, त्यांना उत्तम आणि दीर्घ निरोगी आयुष्य आरोग्य लाभो अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.